नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 ऑक्टोबर 2025 रोजच्या आजच्या आपण सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकाळलेले 4112 क्विंटल जास्तीचा दर 4112 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 3850 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे अवकाळलेले 17 क्विंटल जास्तीत दर 4078 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3700 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव येथे अवकाळलेले 500 क्विंटल जास्तीचा दर 4115 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकाळलेले 15,000 क्विंटल जास्तीत दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू परभणी येथे अवकाळलेले 207 क्विंटल जास्तीत दर 4151 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकाळलेले 51,884 क्विंटल जास्तीत दर 4350 रुपये क्विंटल जात आहे.